होटगी रोड परिसरातील अग्रसेन भवन इथं कंझ्युमर प्रॉडक्ट्स डिस्ट्रीब्युटर असोसिएशनचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
होटगी रोड परिसरातील अग्रसेन भवन इथं कंझुमर प्रॉडक्ट्स डिस्ट्रीब्युटर्स असोसिएशनचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर MCPDFचे अध्यक्ष धैर्यशील पाटील, उपाध्यक्ष अमोल मेहता, मधुकर गायकवाड, संजय कुलकर्णी, विजय नारायणपुरे, नरेंद्र पाटील, रोहित चोरडिया, मुकुंद माळी, प्रशांत शिंदे, दिनेश कोटीभास्कर, आनंद मुनोत, विश्वास भोईटे, श्याम मुंदडा, धवल शहा, संजय रेवडकर, विनोद अग्रवाल, दिलीप चौधरी यांची उपस्थिती होती. दरम्यान या मेळाव्यात वितरण व्यवस्थेमधील विविध अडचणी, येणाऱ्या संभाव्य अडचणी याबाबत चर्चा झाली. तसंच यावेळी मान्यवरांनी मार्गदर्शन केलं.
काय बघतो आज, अरे त्यांनी एवढे पैसे कमवले, तो असं करतोय, तो एवढा सुपर सक्सेसफुल आहे, त्याची मागच्या 10 वर्षाची तपश्चर्या तुम्ही बघत नाही. आपण प्रॉब्लेम तिथेच येतो की आपण त्याचा आजचं बघतोय, त्याचा मागचा पास्ट तुम्ही बघितलेला नाहीये. आणि त्या बिझनेसेसचे जे कन्स्ट्रक्शन, कपड्याचे, ट्रेडिंगचे जे बिझनेसेस आहेत, ह्या बिझनेसेसमध्ये त्यांचे लॉसही तेवढे मोठे आहेत. तुम्ही मला कुठलाही डिस्ट्रीब्युटर सांगा की ज्यांनी फार मोठा लॉस बुक केला आणि तो बाहेर पडला. तुमच्या जवळचा बघा, चुकीचं काम केलं असेल तर साहेब 101% होणार. ते तुम्ही ह्या बिझनेसमध्ये समजा, डिस्ट्रीब्युशनमध्ये समजा किंवा तुम्ही दुसऱ्या बिझनेसमध्ये करा, तिथेही चुकीचं तुम्ही काम केलं तर तुम्हाला लॉस हा बेअर करावाच लागणार.
या मेळाव्याला असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.